तर मित्रांनो, welcome back to my this mini vlog. रेकॉर्डिंगचा दिवस होता. मला सकाळी सकाळी हॉस्पिटलमध्ये जायचं होतं न्यूरोलॉजिस्टला भेटायला, कारण त्यांची अपॉइंटमेंट होती. कारण हा पॅरालिसिस हा आजार मेंदूचा आजार आहे आणि मेंदूसाठी न्यूरोलॉजिस्टकडे जावं लागतं. डॉक्टरांचे इथले फुटेज मी घेऊ शकलो नाही, कारण की डॉक्टर बरोबर वाटत नाही ना ते. त्यानंतर वडिलांना घेऊन मी परत रिटर्न आलो देहूला. वडिलांना घरी सोडून मला लगेच स्टुडिओला जायचं होतं. मला हॉस्पिटलला काम असल्यामुळे मला काही स्टुडिओला लवकर जाता आलं नाही. बाकीचे लोक सगळे गेले होते स्टुडिओला, मलाच पोहोचायचं होतं. तिथे रेकॉर्डिंग तर चालूच होती, वोकलचं रेकॉर्डिंग. आणि फायनली मी पोहोचलो WM record स्टुडिओमध्ये. सगळ्या भावांना हाय हॅलो केलं आणि त्यांना जॉईन झालो मी सुद्धा. ऋतिक त्याच्या कणखर अशा आवाजामधून best of the best take देत होता आणि ओमकार त्याला जसे व्हेरिएशन पाहिजेत तसे व्हेरिएशन त्याच्याकडून काढून घेत होता.
आता ते वरती पाहिजे. चिलकर चिलकर, हा हे पाहिजे फक्त चिलकरचे. हा हा.
खूप अशी मजा आली या रेकॉर्डिंग सेशनला. याचा आवाज तर काय सांगायचं मित्रांनो, अंगावर काट्या येतात लाईव्ह ऐकल्यावरती. खूप मजा आली. यानंतर ऋतिकला आम्ही बाय बाय केलं, त्याला सोडलं, कारण आम्हाला लाईव्ह रिदम करायचं होतं पुढे याच गाण्यासाठी. सो थोड्या गप्पा गोष्टी झाल्या, चहा झाला.
कला आहे रे पण भाई, हा त्याच्या अंगात भाई खूपच कला आहे. चांगला आहे, खूप खूप चांगला आवाज आहे.
ऋतिकचं सेशन कंप्लीट करून चहा पाणी करून आम्ही चाललो होतो, ओमकार आणि मी त्याच्या घरी. तेव्हा आमचं हेच डिस्कशन चालू होतं, कला आहे यार. बरोबर मित्रांनो, कला ही अशी गोष्ट आहे ना, ती विकत घेता येत नाही.
असं घेतो, असं घेतो.
यानंतर वाद्यांची आवराआवरी चालू झाली. जवळपास सकाळी 11 वाजता चालू झालेलं सेशन रात्री 11 वाजता संपलं. असं एक भन्नाट सेशन होतं ना, तुम्हाला मी पूर्ण सॉन्ग दाखवू शकलो नाही, कारण की हा आमचा ऑफिशियल चॅनलवरती सॉन्ग रिलीज होणार होतं, ज्याचं नाव आहे साज मराठी यूट्यूब चॅनल. या चॅनलवरती मित्रांनो सॉन्ग नक्की बघा, एकदम कडक आणि जबरदस्त सॉन्ग झाले हे आमचं, तुम्हाला ते नक्कीच आवडेल. दिवसभरातलं सेशन कंप्लीट केल्यानंतर फायनली आम्ही बर्गर खायला एका कॅफेमध्ये गेलो. बऱ्याच अशा गप्पा झाल्या, सेशनवरती डिस्कशन झालं आणि रात्री 1 वाजता घरी आलो. तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.